हा करा सर. फोटो आहे की काय की आपण येत नाही.
हा हा भैयासाहेब, आज या ठिकाणी पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपण दणदणीत महायुतीच्या उमेदवारांनी दणदणीत विजय मिळवला, काय सांगाल?
नाही.
आदरणीय पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेबांनी सूचित केल्याप्रमाणे ज्यावेळेला रश्मीदिदी बागल भाजपच्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या वतीनं आदरणीय माजी आमदार संजय मामा शिंदे या दोघांचे या दोघांच्या माध्यमातून त्यांचे सर्व कार्यकर्त्यांना सहकाऱ्यांना घेऊन युती घडवून आणली, त्यावेळेलाच खऱ्या अर्थानं विजयाची चाहूल सर्वांना लागली होती. आणि नंतर हे वातावरण पाहता आदरणीय माजी आमदार जयवंतरावजी जगताप साहेबांनी सुद्धा भरभरून असा पाठिंबा आशीर्वाद त्यांचा या महायुतीला दिला. मला आठवण होती की सतरा साली, जरा दोन मिनिटं अति उत्साही होऊ नका, दोन हजार सतरा साली जिल्हा परिषद पंचायत समितीची युती आमची सत्ता गेली होती. मी केमच्या सभेमध्येच सांगितलं होतं की आम्ही चंगच बांधलेला आहे, यंदा जिल्हा परिषद पंचायत समिती कुठल्या परिस्थितीत आपल्याला आणायची. त्यामध्ये संजय मामांचा सुद्धा सिंहाचा वाटा राहिला होता, आदरणीय जयवंतराव जगताप साहेबांचा सिंहाचा वाटा होता आणि कळत न कळत ज्ञात अज्ञात सर्वच व्यक्तींनी भरभरून असं सहकार्य केल्यामुळं पंचायत समितीचे आमचे आठ सहकारी, चार भाजपाचे, चार राष्ट्रवादी काँग्रेसचे, जिल्हा परिषदेला चार चार सदस्य, दोन भाजपाचे, दोन राष्ट्रवादीचे, अशा पद्धतीनं जनतेनं चांगला कौल आमच्या युतीला दिलेला आहे. आणि ह्याचंच ह्याच संधीचं सोनं साधत आम्ही निश्चितपणे जनतेच्या सेवेत अहोरात्र प्रयत्न करू, त्यांच्यासाठी झटू, अशा प्रकारचं अभिवाचन मी या ठिकाणी देतो.
वांगी आणि केम या ठिकाणी सुद्धा आपला हातचा निसटता पराभव या ठिकाणी आपल्याला म्हणजे काही उमेदवारांचा दिसून आलेला आहे.
जी
निसटता कुठं काय कम?
कसं आता निवडून येत असताना प्रयत्न सर्वच ठिकाणी आमचा समसमान होता. वांगीमध्ये मला वाटतं पाचशे तेरा मतांनी सीट गेलं आणि केममध्ये पंधराशे सोळाशेच्या दरम्यान सीट गेलं. जे आमचे सीट पडले ते घासून पडलेले आहेत. दुरंगीमध्ये पंधराशे सी मतांना जाणं, एक सात आठशे मतं इकडं तिकडं की विजय बदलू शकतो आणि पस्तीस हजार मतातून सात आठशे मतदान तुम्हाला माहिती कसंही बदलू शकतं. राहतो प्रश्न, जिथं जिथं आमचा विजय झाला आहे तिथं मोठ्या फरकानं आम्ही विजय संपादित केलेला आहे आणि जिथं पराभव झालेला आहे तिथं घसटता निसटता पराभव आमचा झाला आहे.
त्यामुळं दोन्ही नेत्यांना, संजय मामा शिंदे असतील, रश्मी दिदी असतील, दोन्ही नेत्यांचं जयवंतराव भाऊ जगताप असतील, या तिन्ही नेत्यांचं मी अभिनंदन करतो आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं की त्यांनी चांगल्या मतानं जिल्हा परिषद पंचायत समितीची सत्ता या ठिकाणी स्थापन केली.
निवडणुकीच्या अंतिम टप्प्यामध्ये आणि अंतिम क्षणामध्ये खरं तर चौकार आणि षटकारांची जी गरज होती ते अं, माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी ती खेचून खरं तर खूप हातभार लावलेला या ठिकाणी दिसून आला.
निश्चित निश्चित त्यांनी सुद्धा चांगलीच निवडणूक मनावर घेतली. काय म्हणतो, निर्णायक मतदान त्यांच्यासोबत असतं. मागच्या वेळेला सुद्धा जिल्हा परिषद पंचायत समिती ज्या वेळेला गेली होती, नारायण आबांना जयवंतराव जगताप साहेबांचा पाठिंबा असल्याने ती जाऊ शकलं आणि यंदा त्यांचा आशीर्वाद आदरणीय रश्मी दिदींना, संजय मामांना होता, त्याच्यामुळं आम्ही विजय यावेळेला संपादित करू शकलो व्यवस्थित.
खरं तर भाऊंनी स्वतः सांगितलं होतं, माझ्या लेकीसाठी मी आता ह्या मैदानात उतरलेलो आहे.
आहे त्यांचं म्हणजे कौटुंबिक ऋणानुबंधातून निश्चितपणे रश्मी दिदींवर कन्येप्रमाणे त्यांचं प्रेम आहे, त्यामुळं त्यांनी आशीर्वाद यंदा त्याच पद्धतीनं दिला आम्हाला.
आज दोन हजार सतरा नंतर आपण अ, पंचायत समितीमध्ये स्वर्गीय दिगंबरावांचा फोटो लावला, अ, त्या पण अ, या कार्यकर्त्याच्या हस्ते तो फोटो लावलेला आहे. काय भावना आहे?
सतराला आमच्याकडून <clears throat> त्या माझ्या सहकाऱ्यांनी बसून उमेदवाऱ्या चुकीच्या टाकून घेतल्या होत्या, माझ्याकडून थोडंसं ओव्हर कॉन्फिडन्समध्ये झालं होतं आणि सत्ता आम्हाला गमवावं लागली. पंचवीस वर्षाची सत्ता होती. माझे वडील ब्याण्णव साली सभापती झाले होते आणि दोन हजार सतराला आम्हाला ती सत्ता गमवावं लागली. पंचवीस वर्षातून पाच वर्ष गेली, थांबलो, पण याचा निश्चितपणे आत्मपरीक्षण करायचं, सुधारणा करायची आणि परत एकदा जिल्हा परिषद पंचायत समितीची सत्ता आणायची हे आम्ही सर्वांनी ठरवलं होतं आणि त्या दृष्टीनं जनतेने सुद्धा भरभरून कौल दिला आम्हाला.
म्हणजे पहिल्यासारखा ज्या ज्या म, ज्यावेळेस करमाळा तालुक्यामध्ये सर्व सत्ता बागल ह्या एका गटाच्या हाती होत्या, आता भाजपाच्या माध्यमातून परत एकदा त्याच केंद्रस्थानी बागल राहिलेला आहे.
अजूनसुद्धा बागलगट आता शेवटी गटातटावरचं राजकारण आहे, बागलगट आपण म्हणतो, पण बागलगट हा भाजपाचा अविभाज्य भाग आहे.
म्हणजे आता हा विजयाचा वारू.
बागलगट थोडक्यात आज भाजपमध्ये विलीन आहे. आज आपण लोकल लेवलला जरी बागलगटाच्या दृष्टीनं बोलत असलो, बागलगटाचं नाव जरी घेत असलो तर आम्ही भाजपमध्ये आहोत आणि कायमस्वरूपी भाजपाशी एकनिष्ठ राहून काम करणार आहोत. मंगळवेढा तालुका असेल, तुमचा पंढरपूर तालुका असेल, बार्शी तालुका असेल, त्याच दाटणीवर करमाळा तालुका आहे. इथं गटातटाचं राजकारण थोडंसं जास्त चालतं. लोकल पातळीवरचं राजकारण आधी माणसं ग्राह्य धरतात आणि मग पक्षांना. पण पर्यायीनं आम्ही सर्वजण भाजपाच्या छत्रेत आहोत, छत्रात आहोत. भाजपाच्या नेतृत्वाखाली आदरणीय मोदीजी असतील, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब असतील, यांच्या नेतृत्वाला मान्य करून आम्ही त्यांच्या आधिपत्याखाली काम करत आहोत.
विजयी सभा होणार आहे.
विजयसभा निश्चितपणे होणार. सर्व मतदारांचे भरभरून आभार मानायचे आणि पाच वर्षाचा जो आता प्रशासक नेमल्यानंतर जो चार वर्षाचा बॅकलॉग होता तो भरून काढण्यासाठी आमच्या सर्व सहकाऱ्यांना आम्हाला जनतेपर्यंत पोचावं लागेल, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन ते सोडवण्याचा प्रयत्न करावा लागेल.